लोकार्पण होणार आहे. नेव्हल डॉकमध्ये मोदी पोहोचलेले आहेत. या तिन्ही अत्याधुनिक युद्धनौका आणि पाणबुड्यांमुळे भारतीय नौदलाची ताकद आणखी वाढणार आहे.
नमस्कार देवियों, सज्जनों, प्यारे देशवासियों, हमारे देश के इस ऐतिहासिक समारोह में आप सभी का हार्दिक स्वागत है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी म्हणजेच काल पोस्ट केलेली होती. 15 जानेवारी हा आमच्या नौदलाच्या क्षमतेसाठी अत्यंत खास दिवस असेल असं त्यांनी म्हटलेलं होतं.
आज भारत के माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी की भव्य उपस्थिति में भारत में निर्मित तीन विशाल शक्तिशाली युद्धपोत सूरत, नीलगिरी और वागशीर का भारतीय नौसेना में नियुक्तिकरण होगा.
तसंच 3 नौदल लढाऊ जहाजांच्या समावेशामुळे संरक्षण क्षेत्रामध्ये जागतिक नेता बनण्याच्या आमच्या प्रयत्नांना बळ मिळेल आणि स्वावलंबनाच्या दिशेनं आमचे प्रयत्न बळकट होतील असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या या पोस्टमध्ये म्हटलेलं होतं.
इन तीन विशाल युद्धपोत सूरत, नीलगिरी और वागशीर का निर्माण भारत के अपने Mazagon Dock Ship Builders Limited में हुआ.
आणि आज या 3 महत्त्वाच्या युद्धनौका आणि एक पाणबुडीचं लोकार्पण होणार आहे, राष्ट्रार्पण होणार आहे. INS Nilgiri ही P-17A स्टेल्थ फ्रिगेट प्रकल्पाचं एक पहिलं जहाज आहे.
Mazagon dock ship builders के मेहनती कारीगर, कर्मचारी और अधिकारियों को विशेष नमन.
भारतीय नौदलाच्या वॉरशिप डिझाईन ब्युरोनं हे डिझाईन तयार केलेलं आहे.
आज का समारोह हर दृष्टिकोण से एक विशेष ऐतिहासिक समारोह है, क्योंकि हमारे देश के इतिहास में पहली बार भारत में निर्मित तीन विशाल युद्धपोत का एक साथ भारतीय नौसेना में नियुक्तिकरण हो रहा है.
तसंच निलगिरीमध्ये प्रगत क्षमता, सी कीपिंगचा समावेश सुद्धा आहे. देशी फ्रिगेट्सच्या पुढच्या पिढीचं हे प्रतीक मानलं जाते आणि त्यामुळे ही महत्त्वाची युद्धनौका आज नौदलाच्या ताफ्यामध्ये दाखल होणार आहे.
कुछ लोग सोच रहे हैं कि आज एक सुनहरा सपना साकार हो रहा है.
यामध्ये प्रगत सेन्सर्स आहे आणि शस्त्र प्रणाली सुद्धा आहे. Chetak advance light helicopter MH-60R हे हेलिकॉप्टर ऑपरेट करू शकतात.
नहीं, आज कोई सपना साकार नहीं हो रहा, क्योंकि आज तक पूरी दुनिया में किसी ने सपने में भी नहीं सोचा था कि एक दिन ऐसा आएगा जब Bharat में निर्मित ऐसे तीन विशाल युद्धपोत का एक साथ भारतीय नौसेना में नियुक्तिकरण होगा.
INS सुरतचा जर विचार केला तर INS Surat ही विनाशिका आहे. P-15B guided missile destroyer प्रकल्पाचं हे चौथं आणि शेवटचं जहाज आहे. जगातलं सर्वात मोठं आणि सर्वात प्रभावी विनाशकांपैकी हे एक महत्त्वाचं जहाज आहे.
विश्व के कोने कोने में लोग हैरान हैं कि करोड़ों भारतवासियों को ऐसी प्रेरणा, ऐसा आत्मविश्वास, ऐसा संकल्प कहां से मिलता है.
INS Surat यासाठी 75% देशी सामुग्री वापरण्यात आलेली आहे. देशी सामुग्रीतून ही युद्धनौका उभारण्यात आलेली आहे.
दोस्तों, पूरी दुनिया जानती है कि माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में हमारे देश भारत में क्रांतिकारी परिवर्तन और क्रांतिकारी प्रगति हो रही है.
प्रगत नेटवर्क आणि प्रगत शस्त्र सेन्सर पॅकेजसह ही नौका सुसज्ज आहे. याच वेळेला 2 युद्धनौका आणि एक पाणबुडीचं सुद्धा लोकार्पण राष्ट्रार्पण केलं जाणार आहे. INS Vagsheer ही पाणबुडी आहे. P-75 Scorpene ही प्रकल्प कलवरी वर्गाची 6वी आणि शेवटची पाणबुडी आहे. ही तयार करण्यासाठी फ्रेंच नेव्ही ग्रुपची सुद्धा मदत घेण्यात आली आहे.
आज पूरे विश्व को यह संदेश ऐलान होगा कि माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में आपके मार्गदर्शन के बल पर हमारा देश।
जगातील सर्वात शांत आणि बहुमुखी डिझेल इलेक्ट्रिक पाणबुड्यांपैकी ही एक पाणबुडी आहे. Zee 24 taas.